Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची पडद्या मागून चर्चा सुरू असणार, ती झालेली असणार कदाचित, त्यामध्ये जे ठरलंय त्या सगळ्या गोष्टींचा हा भाग असणार की दुसरी गोष्ट, Raj Thackeray यांनी जी भूमिका मांडली होती किंवा Raj Thackeray मराठीसाठी एकत्र आले होते विजयोत्सवामध्ये, त्याला उद्धव ठाकरेंनी मिसइंटरप्रिटेट केलं, त्यामुळे हे सगळं घडतंय. म्हणजे फार घाईघाईत Uddhav Thackeray बोलून गेले.
नाही, आपण एक दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की Raj Thackeray किंवा Uddhav Thackeray ज्यावेळेला वरळीला येत आहेत आणि एकोणीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र येतात अशा पद्धतीचा तो एक मोठा इव्हेंट केला जातोय, त्यावेळेला काहीतरी अनवधानाने बोलून गेलो, त्याच्यानंतर नियोजन न करता काहीतरी अचानक बोललो, असं काही होत नाही.
हम्म हा हम्म
राज ठाकरेंनी त्यांची लाईन स्पष्ट ठरवली होती की ते मराठी भाषेपुरतं आपण बोलायचं, विजय मेळावा आहे, पुढचं राजकारण वगैरे याचं काही इंडिकेशन त्यांनी दिलं नाही.
हम्म
त्याच्या उलट Uddhav Thackeray तीन तीनदा म्हणले की आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, हे तीन तीनदा म्हणाले आणि त्याचा अर्थ अर्थातच सगळ्या लोकांनी काढला की त्यांना युतीची जास्ती गरज आहे आणि त्यामुळे ते काही असं प्लॅन न करता किंवा इनॲडव्हर्टंटली बोललेत असं मला वाटत नाही.
हम्म हम्म
आणि तुम्ही आत्ता जे विचारलं की त्या दोघांनी आत मागे चर्चा चालू आहे का आणि त्याचाच एक भाग आहे का, म्हणजे आता आज जे Raj Thackeray म्हणतायत की ते विजयी मेळावा हा मराठीपुरता होता आणि पुढचा राजकीय अर्थ काढण्यात काही अर्थ नाही असं जे म्हणतायत हे देखील राजकीय विधान आहे.
हम्म
म्हणजे त्यांची ते मुळामध्ये एका पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि चाचपडत असलेल्या पक्षाचे आहेत.
बरोबर.
म्हणजे अवधूत म्हणाले तसं त्यांना यश उशिरा मिळेल का, केव्हा मिळेल, त्यांना नऊ सालीच यश मिळालं, लक्षणीय यश मिळालं, नाशिकसारखी महापालिका पण मिळाली तुलनेने खूप लवकर बाळासाहेबांच्या राजकारणाच्या तुलनेत, त्यामुळे तसं यश मिळालं लवकर. पण नंतर जी घसरण झाली आहे ती घसरण अशामुळे झाली की त्यांच्या राजकीय भूमिकेमधल्या धरसोडीमुळे झाली आहे.
हम्म
म्हणजे एकदा मोदींवर पूर्ण टीका करत लावरे तो video म्हणत ते फिरले महाराष्ट्रभर, अगदी नांदेडला जाऊन अशोक चव्हाणांचाही प्रचार केला म्हणजे Congress चा, आणि पुढच्या इलेक्शनला म्हणजे आत्ताच्या बिनशर्ट पाठिंबा, ज्याचं बिनशर्ट असं संभावना उद्धव ठाकरेंनी केली तसा बिनशर्त पाठिंबा दिला त्यांनी भारतीय जनता पक्षाला.
हम्म हा
तर ही धरसोडीची भूमिका लोकांना आवडत नाही आणि त्यातनं त्यांचे डिबॅकल किंवा पिछेहाट झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या पिछेहाटीला किंवा पिछेहाट होण्याला ते स्वतःच कारणीभूत आहेत. आणि कुठल्याही राजकारणामधल्या नेत्याला किंवा त्यांच्या पक्षाचं यश अपयश असतं ते त्यांच्या कर्तृत्वाने असतं किंवा अपकर्तृत्वाने असतं.
हम्म
त्यामुळे त्यांची मागे चर्चा होते का, त्यांनी स्ट्रॅटेजी म्हणून बोललेत का, हे आपल्याला पुढे कळेल.
नाही मग शैलेंद्र सर, लो शैलेंद्र सर, विधानसभा निवडणुकीत जी एकदम टोकाची टीका दोन्ही भावांची एकमेकांवर बघायला मिळाली होती ती थोडीशी डायजेस्ट व्हावी म्हणून थोडंसं पाणी वाहून जाऊ द्यायचं या हेतूनं हा वेळ घेतला जातोय का दोन दोघांकडून सुद्धा किंवा राज ठाकरेंकडून?
असूही शकेल नसूही शकेल, त्याचा पुरावा कोण देऊ शकणार. परंतु
म्हणजे हे ड्रामॅटिक वाटू नये दोन्ही भावांचं एकत्र येणं.
कुठला वेळ कुठला वेळ म्हणता तुम्ही?
काय सर?
नाही, राजकारणात असं काही ठरवून केलं जात नाही, कारण कारण एकीकडे राजकीय चाली चालत असतात, त्याच वेळेला राजकीय संधी पण दवड दवडायची नसते.
हम्म. बरोबर.
जसं अजित पवारांसह नऊ जण मंत्री झाले आणि शरद पवारांचा पक्ष फुटला, तर त्या सगळ्यांवर टीका केली ना फडणवीसांनी खूप उच्च रावामध्ये, अगदी विधानसभेत टीका केली, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची टीका केली आहे, भुजबळांच्या विरुद्ध टीका केली आहे, खूप काय काय बोललेत, राण्यांच्या विरुद्ध त्यांनी बोललेत, विधान परिषदेमध्ये राण्यांचे म्हणजे सगळे गुन्हे वाचून दाखवले होते फडणवीसांनी.
हम्म. हम्म.
पण तेच फडणवीस आज राणे त्यांच्या पक्षात आहेत, त्यांचे म्हणजे मुलगा इथे मंत्री आहे राणेंचा, त्याच्यानंतर Ajit Pawar त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत.
नाही पण शैलेंद्र सर, मग भाजपच्या याच राजकारणाबद्दल Uddhav Thackeray कायम बोलतात, Uddhav Thackeray टीका करतात.
त्यामुळे असं नसतं म्हणजे त्याला वेळ जावा लागतो वगैरे असं काही नाही आहे.
नाही नाही पण तेच Uddhav Thackeray मग काही महिन्यांपूर्वी राज ठाकरेंना महाराष्ट्रद्रोही म्हणतात, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला गुजरात नवनिर्माण सेना म्हणजे गुनसे म्हणतात.
अहो, हा हाच विचार हाच विचार जनतानी जनतेने करायचा असतो ना.
हो
त्याचं कारण असं, तुम्ही आम्ही तुम्ही बातम्या देत आहे, मी विश्लेषण करतोय, ते करताना राजकीय भूमिकेत सातत्य नसलं तर विश्वासार्हता कमी होते.
हो
हे तत्व किंवा हे एक सत्य मी सांगतोय, त्या सत्याच्या कसोटीवर लोकही घासून बघत असतात ना.
बरोबर. हम्म.
लोकांना राजकारण्यांचं उभं यायला लागण्याचं कारणच ते आहे की काल ज्यांना तुम्ही चोर म्हणता त्यांच्यासमोर बस, त्यांच्याबरोबर बसता गळ्यात गळा घालून.
हम्म. बरोबर.
जसं काल संजय राऊतांना त्यांचं ते निवासस्थान राज ठाकरेंचं एक कुठलं तरी कॉफी क्लब किंवा काहीतरी कॅफेटेरिया वाटतोय आणि आज ते आमचं घर आहे म्हणतात, मातोश्रीसारखं दुसरं घर आहे म्हणतात.
हो.
तर हा जो भूमिकेतला बदल असतो हा लोकांना रुचतो का?
हम्म.
शेवटी हे सगळं एकमेकांना पटण्यापेक्षा लोकांच्या पचनी कसं पडेल हा त्यातला मुद्दा असतो.